बघा, दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर्स अडीचशे रुपयास विकत घेतला, त्यावर कंपनीने पन्नास टक्के लाभांश जाहीर केला तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर काय, असा प्रश्न शेअर्स या घटकावर आधारित. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, विनंती असे प्रश्नातील चार शब्द केवळ गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी समर्थ आहो. माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं ही धन्यता माऊलीने असू द्या. लेकरांनो लक्ष द्या. आता शेअरची दर्शनी किंमत काय आहे, गोष्टी लक्षात घ्या. दर्शनी किंमत, शेअर्सची दर्शनी किंमत आहे लेकरांनो दहा रुपये, आणि हा दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर्स दोनशे पन्नास रुपयात विकत घेतला, म्हणजे ही केली गुंतवणूक. गुंतवणूक किती केली तर ही अडीचशे रुपये. गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर विचारला. लेकरांनो गणित म्हणते की कंपनीने या शेअर्सवर पन्नास टक्के लाभांश जाहीर केला. आता कंपनी लाभांश जाहीर करते, कशावर करत असते माहिती आहे का? दर्शनी किमतीवर. दर्शनी किमतीवर लाभांश जाहीर करत असते. जसा नफा हा खरेदीवर होत असतो, खरेदी म्हणजे मूळ किंमत, तसं शेअरचा जे मूळ किंमत आहे, मूळ भाव आहे, त्यावर लाभांश असतो. लाभांश पन्नास टक्के जाहीर केला, मग या दहा रुपयाचे पन्नास टक्के किती, तर दहा गुणीला पन्नास टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी पन्नास छेद शंभर अशी. इथं दहो दहो शंभर आणि दाहीन पाचही पन्नास, याचा अर्थ पाच रुपये ही लाभांशाची रक्कम.
सापडली. म्हणजे या व्यक्तीनं अडीचशे रुपये गुंतवले आणि लाभांश किती मिळाला? पाच रुपये. हे गुंतवणुकीवरील उत्पन्न आहे त्याचं. गुंतवणूक अडीचशे, अडीचशे रुपयावर हे गुंतवणुकीवरील हे उत्पन्न पाच. दर किती? गुंतवणुकीवरील या उत्पन्नाचा दर किती शेकड्यामध्ये काढायचा, म्हणून इथं गुणीला शंभर घ्यायचे लेकरांनो. पाचा पाचा पंचवीस हे शून्य पाचवर पन्नास गुणीला दोन शंभर, दोन टक्के. माय बापांनो, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा अजिबात बनत नाही. ग्रामीण भागातील गोरगरीब लेकरांना न्याय मिळावा, पर्याप्त वेळेत यश मिळावं ही मनाची तळमळ आणि या तळमळीने हा ग्रुप. आम्ही ग्रुपवर असंख्य प्रश्न दररोज अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.